ज्येष्ठ नागरिकयोजना वीस हजार वजन आनंदाची खबर. ज्येष्ठनागरिकयोजना वीस हजार व्याजदर नागरिकांसाठी वीस हजार लोकांची आर्थिक मदत आहे. गंभीर अनेकांमध्ये चिंता वाढवली आहे. ही पात्रता पात्रता अटी आणि नियम काही निश्चित केले आहेत. लाभ अर्जदाराने उमेदवारी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे तयार करून सोपी अर्ज दाखल करण्यात आला आहे. योग्य ते मार्गदर्शन दिलं जातं. अर्ज कसा करायचा, कोणते दस्तऐवज लागतील आणि कोण पात्र ठरेल याची माहिती या लेखातून योग्य आहे. आजच्या शुभेच्छा. निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता राखणे ही खूप गणेश गरज बनली आहे. वाढती महागाई, खर्च, औषधोपचाराचा खर्च लक्षात घ्या. लाभार्थी नागरिकांसाठी नियमित आणि इतर स्रोत आवश्यक ठरतात. या पक्ष भारत सरकारची ज्येष्ठ नागरिक बचत योजना एस सी एस एस एक विश्वासार्ह पर्याय मानली जाते. ही योजना सुरक्षितता भरवशाची असून संरक्षण देते. व्याजदरसे निश्चित परतावा. ही योजना उपयुक्त ठरते. सरकारची हमी असल्या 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 ज्या उत्पन्न असल्यास कारणीभूत असल्याची कमी असते. निर्णय: निवृत्त व्यक्तींनी या लाभाचा लाभ घ्यावा. एस सी एस एस योजना ही साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आली आहे. मात्र पंचावन्न ते साठ वयोगटातील व्यक्ती जर स्वेच्छानिवृत्ती, व्ही आर एस किंवा सुपरॅन्युएशनने निवृत्तांत असतील तर त्यांना या अनुभवाचा लाभ घेता येईल. या उमेदवारासाठी अर्जदार हा भारतीय नागरिक आहे. निवृत्तीनंतर नियमित आणि सुरक्षित उत्पन्नासाठी ही योजना उपयुक्त ठरते. गुंतवणूक विरादरिक लाभासाठी आकर्षक व्याज दिला. ही योजना सर्वोत्तमसाठी विश्वासार्ह आणि फायदेशीर पर्याय मानली जाते. कमी जोखमीसह निश्चित परतावा ही बचतीची सूचना आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही निवृत्त व्यक्तींना सुरक्षित आणि निश्चित उत्पन्न देणारी एक विश्वसनीय योजना आहे. लसन आठ ए एक हजार रुपये एकूण तीस लाख रुपये हजरतची व्यक्ती एका खात्यावर ठेवू शकते. एक लाख रुपये हजरतची जबाबदारी मात्र तुम्ही भरून देऊ शकता. त्याला अधिक रकमेचे पेमेंट किंवा चेकद्वारे चेक करावे. हे खाते तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा अधिकृत सहज उघडू शकता. या सर्वात आकर्षक व्याजदर दिला जातो. वृद्ध नागरिकांसाठी ही एक सुराज्य ठरू शकते. अधिक माहितीसाठी जवळच्या गोष्टीला भेट द्या किंवा अधिकृत माहिती केंद्राशी संपर्क साधा. उच्च व्याजदर आणि नियमित उत्पन्न. उच्च व्याजदर आणि नियमित उत्पन्न असेल तर ही योजना एक उत्तम पर्याय ठरू शकते. सध्या या पुढील वार्षिक टक्के आकर्षक व्याजदर लाभो, जो सुरक्षित गुंतवणूक पर्याय इतर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के अधिक आहे. या शेतक यांचे व्याजदर तीन पैसे खात्यात जमा होते, त्यामुळे एक नियमित उत्पन्न प्राप्त होते. उदाहरणार्थ, तुम्ही तीस लाख रुपये जरांची व्यवसाय केली तर दर आकारला सुमारे साठ हजार एकशे पन्नास रुपये नोंदणीकृत व्याज भरू शकते. वर्षभर एकूण दोन रुपये चाळीस साठ मग परतावा. ही योजना स्थिर आणि कमी जोखमीची मुदत ज्यांना खात्रीशीर उत्पन्न हवे आहे त्यांच्यासाठी हे एक फायदेशीर ठरेल. गुंतवणुकांची खात्रीलायकता आणि सुरक्षितता शोधण्यासाठी हा एकार पर्याय आहे. निवृत्त शब्द जोडप्यांसाठी ही योजना एक उत्तम पर्याय ठरू शकते. या प्रत्येक व्यक्तीला तीस लाख रुपये, एकूण साठ लाख प्रत्येक व्यक्तीला एकूण साठ लाख रुपये मिळतात.
गुंतवणुकीवर दर तीन गुणी सुमारे एक लाख वीस हजार तीनशे रुपये इतकं व्यावसायिक नाही. वार्षिक पाहणे हे उत्पन्न सुमारे चार लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पर्यंत पोहोचू शकत नाही. निवृत्तीनंतर आर्थिक प्रवास सुरळीत करण्यासाठी आणि दरमहा निश्चित उत्पन्नासाठी ही योजना फायदेशीर ठरते. सुरक्षित आणि दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करत असलेल्या वृद्धांसाठी ही योजना विशेष उपयोगी आहे. ज्यांना स्थिर आणि हमखास परतावा हवा आहे, त्यांच्यासाठी ही एक सुव्यवस्था आहे. आयकर अंतर्गत अधिकाराच्या कलम ऐंशी सी एका आर्थिक वर्षात एक पूर्णांक पाच दशांश लाख रुपये हजरतीचा लाभार्थी लाभार्थी व्यापारी व्यापारी एस त्यांच्या व्याज हे टीडीमध्येही सूट असू शकते. जर वार्षिक त्यांचे उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल, तर ते फॉर्म पंधरा जी किंवा पंधरा एच सादर करून टीडीएस कापणी करू शकतात. ही योजना बचत करण्यासाठी आणि नियमित उत्पन्न मिळविण्यासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून आर्थिक सुरक्षिततेसाठी ही फायदेशीर ठरते. खाते तीन वर्षे अधिक विकासाचा पर्याय. ज्येष्ठ नागरिक बचत योजना एस सी एस एस खाते पाच वर्षांच्या प्रवेशासाठी उघडले जाते. एकूण संपत्ती इच्छेनुसार खाते तीन वर्षे अधिक वाढवता. वाढीव पाचशे टक्के लागू व्याजदर खातेधारक लाभो. गरज असल्यास खातेधारक पण पूर्व पैसे काढू शकतात. शक्ती काही दंड भरावा. ही योजना वरिष्ठ नागरिकांसाठी एक सुरक्षित आणि सुरक्षित शेतकरी मानली जाते. नियमित उत्पन्न आणि बचत करण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. ज्यांना दीर्घकालीन बचत आणि स्थिर उत्पन्न पाहिजे, त्यांच्यासाठी ही योजना उपयुक्त आहे. माहिती विविध ऑनलाईन स्रोत शोधून काढणे आहे. आम्ही या माहितीची खात्री किंवा शंभर टक्के पूर्णता हमी देत नाही. कृपया कृपया या बातमीवर विश्वास ठेवण्यासाठी स्वतःचे वर्णन करणे आवश्यक आहे. स्थानिक प्रशासकीय अधिकृत आणि योग्य माहिती प्राप्त करण्यासाठी स्थानिक प्रशासक किंवा संबंधित सरकारी संकेतस्थळांचा आधार घ्या. निवडक निर्णय अधिकारांचे मार्गदर्शन अत्यंत अधिकार आहे. वाचकांनी सजग आणि इलेक्ट्रॉनिकने पुढील पावले पावलेवीत. ही माहिती फक्त मार्गदर्शनासाठी आहे, ती अंतिम निर्णयासाठी असू नये.